दिनांक 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहेब यांची जयंती आहे. त्या अनुषंगाने काल रोजी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली विविध प्रशासकीय विभाग, तहसीलदार कंधार, तसेच MSEB, नगरपालिका आणि PWD यांचे अधिकारी, तसेच जयंती मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व पोलीस पाटील यांच्यासह एक नियोजन बैठक झाली होती. त्या अनुषंगानं त्यावेळेला जे काही पॉइंट्स रेज केलेले होते, त्या अनुषंगानं आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या सूचना आहेत की जो काही मिरवणूक मार्ग आहे तो वेळेत पूर्व पाहणी करून घेऊन, सर्व संबंधित विभागांची समावेश करून घेऊन, त्याची पूर्व पाहणी करून घेऊन ज्या काही अडचणी किंवा समस्या आहेत त्या वेळेत दूर करून घेऊन एकदम सुलभ असा तो मिरवणूक मार्ग होईल याची दक्षता घ्यावी, जेणेकरून ज्या दिवशी मिरवणूक आहे त्या दिवशी कुठल्याही प्रकारे कोणता गोंधळ होणार नाही किंवा काही अडचण निर्माण होणार नाही. त्या अनुषंगाने आज रोजी आम्ही स्वतः तसेच नगर परिषदचे जोंधळे साहेब, MSEBचे मठपती साहेब, PWDचे चोंडे साहेब आणि जयंती मंडळांचे पदाधिकारी यांच्यासह सध्या मिरवणूक मार्गाची पाहणी चालू आहे आणि ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या आत्ताच नोट डाऊन करून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचं कार्यवाही चालू झालेली आहे.
जयंती मंडळांना आपण असे तालुक्यातील काय आव्हान?
जयंती जी आहे हर्षोल्लासात, उत्साहात साजरी व्हावी, परंतु हे करत असताना कुठेही डीजे आणि दारू यांचा प्रादुर्भाव असणार नाही याची दक्षता सर्व मंडळांनी घ्यावी आणि लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहेबांचे विचार जे आहेत, त्यांचं साहित्य जे आहे ते जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचेल अशी कार्यवाही करावी अशी आशा व्यक्त करतो.